नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी. ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
आठवी, नववी, दहावीमध्ये आम्हाला शिक्षण छान मिळालं. काही नव्हतं आम्हाला. गणिताचे सर होते, ते त्यांच्या त्यांच्या कामात व्यस्त असायचे. आमचे सातवीचे RR Patil म्हणून इंग्लिशचे शिक्षक यायचे, पण त्यांनाच ABCD येत होती का नव्हती हेच आम्हाला माहीत नाही. अक्षयला या गोष्टीची कल्पना आहे. आमचा यायचा, डबा खायचा आणि घरून येत. आम्हाला शिक्षण काय असतं, रोजच्या रोज प्रार्थना होतात, खेळायला सोडतात, हे सगळं हायस्कूलला आल्यावर कळलं. वर्ग काय असतो, तास काय असतो, हे सगळं आम्हाला हायस्कूलला आल्यावर कळलं. त्याच्यामुळं आज सगळ्यांच्या प्रयत्नानं हा गेट टुगेदरमुळे आम्हाला ह्या गोष्टीची संधी मिळाली. याचं खूप खूप मी आभार मानते. आणि ह्या शिक्षकांच्या आठवी, नववी, दहावीमध्ये मार्गदर्शन मिळाल्यामुळे मला नाही ना सर्व्हिसमध्ये काय करता आलं, पण मी शेती करून मी पुढे जाऊ शकते याचा मला विश्वास त्या शिक्षकांमुळे मिळाला. शेळके सरांची, हेड शेळके सरांची माझी सारखी गाठ पडते तिथं घाट नांद्रेमध्ये भजन कीर्तनच्या नादाने.
जरा बॅकला या सगळे, सगळे असे बॅकला या सगळे. जरा जरा थोडंसं बॅकला या. पाठीमागे, पाठीमागे सारखा, पाठीमागे सारखा, पाठीमागे सारखा.
हा, चला सगळे समोर, समोर, सगळे समोर. ओके.
सर्वांनी मनापासून ठरवल्यानंतर परत हे अशक्य गोष्ट शक्य केली गेली. सर्वांनी वेळ दिला आणि आपलं 55 मेंबरचं कॉन्ट्रीब्युशन जमा केलेलं आहे. त्यानंतर परत सर्वांसाठी जेवणाची सोय म्हणून कॅटर्सवाल्यांना इन्व्हाइट केलं गेलं, मंडपाची सोय केली गेली. अशा सर्व सक्सेसफुल केलेलं आहे. Okay, thank you.
संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संदीप पाटील यांना विनंती करते की त्यांचा सत्कार करण्यासाठी त्यांनी उभं राहावं आणि त्यांचा सत्कार अक्षय शिंदे करते.
धन्यवाद.
डोळे झाकले एक सेकंड समोर.
हॅलो,
एक एक मिनिट सर, सर, एक मिनिट. जरा फोटो काढूया. सर समोर. आणि गुच्छे. सर समोर.
हा 6 वर्षाचा मुलगा आहे आणि मुलगी 10वीला गेली आत्ता आणि एक 7वीला गेली.
होता आणि गॅदरिंग होतं आमच्याकडे, तरी 10वीची दोन मुलं आली होती. मॅडम, मला एक सामायिक समीकरण सोडवून दाखवा. सेमीचं होतं, अगदी थोडं बघायला लागतं हल्ली. सेमीचं असेल तर तो पॅटर्न असतो, कोणत्या पद्धतीने ते सोडवायचं हे बघायला लागतं. तरी 12:30 वाजता कार्यक्रम संपल्यानंतर त्या मुलांना मी सांगितलं की हे असं आहे. तेव्हा सुद्धा मला M. A. Patil sir, Shinde sir, Yadav sir आणि NB. Patil sir यांची आठवण झाली.
माझं लग्न झालेलं आहे आणि त्यात एकच सांगावंसं असं वाटतंय की आठवण म्हणजे M. A. Patil sir. त्यांनी मला एकदा सांगितलेलं आठवतं या.
आमच्या शाळेमध्ये बॅचमध्ये एका मुली मुलींचं भांडण झालेलं होतं. त्यावेळेस त्यांनी एकच सांगितलं होतं, भांडणं एकमेकीसंग आपण बोलत नव्हतो, पण जगात आपण शाळा शिकून दहावीच्या नंतर आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपली भेट होती न होती, त्यामुळे भांडायचं नाही. ही किस्सा आठवतोय. त्यापासून आमची मैत्री अशी घट्ट झाली.
सादर करते. माझे नाव
शाळेत होता, पण आता तिच्या मुली आहेत, इथेच आहेत शाळेला. सरांचा पण प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळतो त्यांना.
दोन मुलं आहेत, एक 15 वर्षाचा आहे आणि
राहावं. वडिलांच्या प्रेरणेमुळे मी आज इथं आहे. माझ्या वडिलांची इच्छा होती की मी नर्सिंग करावं. मग दहावीच्या बेसवरतीच नर्सिंग घेतलं. त्यानंतर ना मी दहावी 2009 9-10च्या बॅचला सातारा सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिशन घेतलं. त्यामध्ये आपल्या सांगली जिल्ह्यामधून 5च मुली सिलेक्ट करायच्या होत्या. दहावीच्या माझ्या मेरिटमधून मी तिथं दुसऱ्या रँकमध्ये बसले सातारा सिव्हिलमध्ये. आणि 2012ला मी पासआउट झाले तिथून. तिथून पासआउट झाल्यानंतर ना मी कराडला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये 7 वर्ष जॉब केला. त्यानंतर ना मी बॉन्डमधून, गव्हर्नमेंट बॉन्डमधून पाटण तालुक्यामध्ये जवळमध्ये 1.5 वर्षाचा बॉन्ड कंप्लीट केला. मी बॉन्ड कंप्लीट केलेला असल्यामुळे मला 2022ला गव्हर्नमेंटची ऑर्डर भेटली. प्राथमिक आरोग्य केंद्र सोनवडे, तालुका पाटण, जिल्हा सातारा इथे मी आज कार्यरत आहे. विशेष म्हणजे सांगायचं म्हटलं तर माझी दोन्ही मुलं इथे शिकले. थोडंफार का होईना एक एक दोन दोन वर्षाचंही माझ्या मुलांनी इथे शिक्षण घेतलेलं आहे. माझा मुलगा 5वी ते 6वीपर्यंत इथे शिकला. त्यानंतर माझी मुलगी फक्त पाचवीमध्ये इथे शिकली.
मंडळी, आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तेवढ्याच तोलामोलाचे वर्गमित्र यांच्यासाठी मी असे म्हणेन की आभाराचे भार कशाला, फुलांचे हार कशाला, हृदयामध्ये घर बांधू त्या घराला दार कशाला. तसेच आपल्या या कार्यक्रमासाठी सर्व पत्रकार बंधू, केटर्सवाले, तसेच या आपल्या कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडण्यासाठी सर्व मुलांनी, सर्व शिक्षकांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले, याबद्दल मी सर्वांचा वतीनं आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. तदनंतर सर्वांनी भोजन करून जावं ही विनंती.
समोर सगळे स्माईल.
काय काय घेतलं दाखव.
सगळ्यांनी दात दाखवा. कोलगेट.
तोंडात हात गेलेला घात काढायचा नाही. झाला खायला.
हे सगळ्यांनी लक्ष द्या.
हिम्मत पाटील झूम करा, हिम्मत पाटील झूम करा, हॅलो झूम करा.
धपडान घे.